आज दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू जाते लोकल आवक त्र्याहत्तर क्विंटल कमीत कमी तेवीसशे पंधरा सरसंद्राई सव्वीसशे ब्याऐंशी जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल गहू आवक सदतीस क्विंटल कमीत कमी तेवीसशे एक्कावन्न सरसंद्राई पंचवीसशे पंचवीस जास्तीत जास्त दर सत्तावीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक एक्क्याऐंशी क्विंटल कमीत कमी अठराशे सरसंद्राई दोन हजार एकशे चौऱ्याऐंशी जास्तीत जास्त तीन हजार रुपये क्विंटल जाते हायब्रिड. शेतमाल ज्वारी जाते रब्बी आवक दहा क्विंटल कमीत कमी अठराशे सरसंद्राई दोन हजार जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक पाच क्विंटल कमीत कमी एकवीसशे पंधरा सरसंद्राई तेवीसशे वीस जास्तीत जास्त दर चोवीसशे नव्वद रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक एकोणतीस क्विंटल कमीत कमी अठराशे पन्नास सरसंद्राई पंचवीसशे सतरा जास्तीत जास्त तीन हजार चौसष्ट रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक तेरा हजार चारशे अठ्ठ्याण्णव क्विंटल कमीत कमी चार हजार सातशे चौऱ्याऐंशी सरसंद्राई पाच हजार सातशे पंच्याहत्तर जास्तीत जास्त पाच हजार आठशे त्र्याहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक तीन क्विंटल जाते लोकल कमीत कमी पाच हजार आठशे सरसंद्राई सहा हजार दोनशे जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक तीन क्विंटल कमीत कमी सहा हजार सहाशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक एकशे एकाहत्तर क्विंटल कमीत कमी सहा हजार सरसंद्राई सहा हजार नऊशे चोपन्न जास्तीत जास्त सात हजार एकशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक तीन हजार एकशे चौतीस क्विंटल कमीत कमी सहा हजार आठशे सात सरसंद्राई सात हजार एकशे दहा जास्तीत जास्त सात हजार दोनशे अठ्ठावन्न रुपये क्विंटल. शेत तर मित्रांनो शेतमाल तूर जाते पांढरा आवक दोनशे क्विंटल कमीत कमी सहा हजार आठशे एक सरसंद्राई सात हजार एकशे शहाऐंशी जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक तीन क्विंटल कमीत कमी अडतीसशे एक सरसंद्राई चार हजार एकशे चौतीस जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे दोन रुपये क्विंटल जाते लोकल. शेतमाल उडीद आवक चाळीस क्विंटल कमीत कमी पाच हजार दोनशे पंच्याहत्तर सरसंद्राई पाच हजार तीनशे पंचवीस जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल भुईमुग शेंग सुकी आवक चार क्विंटल कमीत कमी तीन हजार सरसंद्राई पाच हजार एकशे त्रेसष्ट जास्तीत जास्त सहा हजार एकशे बासष्ट रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक पस्तीस क्विंटल कमीत कमी पाच हजार पाचशे एक्कावन्न सरसंद्राई पाच हजार नऊशे पंचवीस जास्तीत जास्त सहा हजार पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक आठ हजार नऊशे सदुसष्ट रुपये क्विंटल.
कमीत कमी पस्तीसशे एक्केचाळीस, सरसंद्र चार हजार एकशे शहाण्णव, जास्तीत जास्त चार हजार तीनशे चौतीस रुपये क्विंटल. शेतमाल तीळ आवक तीन क्विंटल, कमीत कमी कमीत कमी दर आठ हजार चारशे रुपये क्विंटल. शेतमाल मोहरी आवक तीन क्विंटल, कमीत कमी सहा हजार शंभर रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.